नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आजच्या सारांशाच्या भागात आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याकडं तुमचं तातडीनं लक्ष जायची गरज आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्र विशेष jansuraksha विधेयक 2024. आज 30 जून रोजी डाव्या पक्षांच्या नेतृत्वात जवळपास सर्व विरोधी पक्षांनी मुंबईच्या आझाद मैदानात या विधेयकाच्या विरोधात मोठी सभा भरवली. हे विधेयक नक्की काय आहे, त्यातल्या तरतुदी काय आहेत, सरकार यामागे नक्की काय दावे करतंय आणि विरोधकांचं याबाबत काय म्हणणं आहे हे आज आपण समजून घेणार आहोत. आधी बघूयात हे jansuraksha विधेयक नक्की आहे तरी काय. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर महाराष्ट्र सरकारनं 2024मध्ये विधानसभेत हे विधेयक मांडलं. सरकारच्या दाव्यानुसार याचा मुख्य उद्देश आहे शहरी नक्षलवादाला आळा घालणं. म्हणजे माओवादी किंवा नक्षलवादी विचारसरणीच्या लोकांनी शहरांमध्ये तयार केलेले अड्डे किंवा सुरक्षित आश्रयस्थळं नष्ट करणं. पण हे विधेयक फक्त नक्षलवादापुरतं मर्यादित नाहीये असं अनेकांचं म्हणणं आहे. यातल्या तरतुदी इतक्या व्यापक आणि अस्पष्ट आहेत की त्याचा वापर कोणत्याही व्यक्ती, संघटना किंवा आंदोलनाला दडपण्यासाठी होऊ शकतो. आता पाहूयात याच्या तरतुदी नेमक्या काय आहेत. पहिलं म्हणजे बेकायदेशीर कृतींची व्याख्या. या विधेयकात बेकायदेशीर कृती असा शब्द वापरलाय, पण त्याची व्याख्या खूपच रुंद आणि अस्पष्ट आहे. सरकारच्या विरोधात कोणतंही आंदोलन, नाराजी व्यक्त करणं किंवा अगदी लेखन, पत्रकारिता याही गोष्टी यात येऊ शकतात. दुसरं म्हणजे संघटना बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार. जर सरकारला वाटलं की एखादी सामाजिक संघटना किंवा समूह राष्ट्रविरोधी काम करतोय तर त्यांना बेकायदेशीर ठरवलं जाऊ शकतं. यातून त्यांच्या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना अटक होऊ शकते. तिसरं म्हणजे जप्ती आणि तपासाचे अधिकार. सरकारला कोणत्याही व्यक्तीची संपत्ती जप्त करण्याचे आणि त्यांच्या घरात तपासणी करण्याचे आणि त्यांना ताब्यात घेण्याचे प्रचंड अधिकार मिळणार आहेत. चौथं म्हणजे माहितीच्या अधिकारावर बंधनं. या कायद्याच्या कार्यवाहीत गोपनीयतेचं कारण देऊन माहितीच्या अधिकार कायद्याला बाधा येऊ शकते. याचा अर्थ सरकार काय कारवाई करतंय हे जाहीर करण्याची किंवा स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. आणि पाचवी तरतूद म्हणजे यातल्या कलमांमध्ये असलेली कठोर शिक्षा. या कायद्याखाली जर कोणी दोषी ठरलं तर त्याला 7 वर्षांपर्यंत कैद तर काही प्रमाणात जन्मठेपसुद्धा होऊ शकते. आता पाहूयात सरकारचं याबाबत म्हणणं काय. महाराष्ट्र सरकार, विशेषतः मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी याआधी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की हे विधेयक शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी गरजेचं आहे. त्यांचं म्हणणं आहे की नक्षलवाद आता फक्त जंगलात किंवा ग्रामीण भागात नाहीये, तर तो शहरातही पसरलाय.
माओवादी विचारसरणीच्या फ्रंटल ऑर्गनायझेशनद्वारे तरुणांना भडकवून राष्ट्रविरोधी कारवाया केल्या जातात. यासाठी विद्यमान कायदे जसं की UAPA म्हणजे अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट आणि मकोका म्हणजे Maharashtra Control of Organised Crime Act अपुरे पडतात असं सरकारचं म्हणणं. चंद्रशेखर बावनकुळे यांनी तर असंही म्हटलं की हे विधेयक तयार करताना 13,000 सूचना विचारात घेतल्या गेल्या, म्हणजे जनतेचा सहभाग आहे असा त्यांचा दावा आहे. त्यांचं असंही म्हणणं आहे की यामुळे सामान्य माणसाला काही त्रास होणार नाही, फक्त राष्ट्रविरोधी कृत्य करणाऱ्यांवर कारवाई होईल. हा जरी महाराष्ट्राच्या मर्यादेतला कायदा असला तरी याचे काही राष्ट्रीय संदर्भ आहेत. अशी विधेयकं फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही आहेत. देशातल्या इतर काही राज्यांमध्ये जसं छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओडिशा अशा प्रकारचे jansuraksha कायदे इथं अस्तित्वात आहेत. या कायद्यांचा आधार घेऊनच महाराष्ट्रात हे विधेयक आणलं गेलं आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे केंद्रात आणि अनेक राज्यांमध्ये सध्या सत्तेत असलेल्या भाजप सरकारांचा असा दावा आहे की नक्षलवाद आणि दहशतवादाला आळा घालण्यासाठी असे कठोर कायदे गरजेचे आहेत. पण त्याचवेळी देशात UAPA आणि NSA म्हणजे रासुका आणि आता नव्यानं आलेल्या भारतीय न्यायसंहितेच्या कायद्यांमुळे सरकारकडे आधीच खूप अधिकार आहेत. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की मग अजून एक कायदा कशासाठी? याचा अर्थ असा की सरकारला आपल्या हातातले अधिकार आणखी व्यापक करायचे, वाढवायचे आहेत आणि विशेषतः शहरी भागातल्या सामाजिक आंदोलनांवर, कार्यकर्त्यांवर आणि पत्रकारांवर नियंत्रण ठेवायचं. या कायद्याचं नाव अगदी गोंडस आणि निर्धोक आहे, jansuraksha. जनता म्हणजे तुमच्या सुरक्षेसाठी हा कायदा आहे हे तुम्हाला वारंवार सांगितलं जाईल. तुमचे याबद्दलचे विचार काहीही असोत, कदाचित तुम्ही सरकारचे विरोधक असाल किंवा समर्थक, पण आपण या कायद्यातले धोके काय हे पाहूया. सामान्य लोकशाही दृष्टिकोनातून जरी पाहिलं तर हे विधेयक खूपच धोकादायक आहे. हा कायदा लोकशाहीवर थेट आघात आहे. या कायद्यामुळं कोणतंही आंदोलन, मग ते शेतकऱ्यांचं असो, कामगारांचं असो किंवा पर्यावरणासाठीचं असो, त्याला बेकायदेशीर ठरवलं जाऊ शकतं. लोकशाहीत आंदोलन हा मूलभूत हक्क आहे, पण हा कायदा तो हक्कच काढून घेतो. दुसरा भाग म्हणजे भारतीय घटनेत अभिप्रेत असलेल्या व्यक्ती स्वातंत्र्यावर हा कायदा गदा आणेल. यातल्या अस्पष्ट तरतुदींमुळं कोणत्याही व्यक्तीला, मग तो पत्रकार असो, लेखक असो किंवा सामाजिक कार्यकर्ता, राष्ट्रविरोधी म्हणून तुरुंगात टाकलं जाऊ शकतं. यामुळे अभिव्यक्ती, विशेषतः जनतेच्या हितांसाठी सरकारवर टीका करणारी अभिव्यक्ती हीच गुन्हा ठरू शकते. सोबतच या आधीच्या अनेक कडक कायद्यांप्रमाणे याही कायद्याचा गैरवापर होण्याची भीती तर आहेच. अनेक विरोधकांचं म्हणणं आहे की हा कायदा सरकारला विरोध करणाऱ्या कोणालाही दडपण्यासाठी, उदाहरणार्थ जर एखादा पत्रकार सरकारच्या चुकीच्या धोरणांवर टीका करतो तर त्याला नक्षलवादी समर्थक म्हणून त्याला शिक्षेला सामोरं जावं लागू शकतं. सोबतच याचा सामाजिक विषमतांना आणखी दृढ करण्यासाठी वापर होऊ शकतो. हा कायदा विशेषतः गरीब, दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक समुदायांना लक्ष्य करू शकतो आणि आधीच कमकुवत असलेल्या या समाज घटकांचा आपले अधिकार मागण्यासाठीचा अवकाश आणखी कमी करू शकतो.
कारण अशा समुदायांची आंदोलनं नेहमीच सरकारच्या रडारवर असतात. सोबतच या प्रस्तावित कायद्यामध्ये न्याय्य प्रक्रियेचा अभाव आहे. या कायद्याखाली तपास आणि कारवाई इतक्या गुप्तपणे होऊ शकतात की व्यक्तीला आपला बचाव करण्याची संधीच मिळणार नाही. सोबतच हा कायदा अनेक आंतरराष्ट्रीय कायद्यांच्या तरतुदीही मोडण्याची शक्यता आहे. या कायद्याच्या तरतुदी संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकारांच्या जागतिक घोषणापत्र म्हणजे UDHR आणि नागरी आणि राजकीय हक्कांवरील आंतरराष्ट्रीय करार म्हणजे ICCPR यासारख्या जागतिक मानवाधिकार तरतुदींशी संभाव्यपणे विसंगत आहेत. UDHRचं कलम 19 अभिव्यक्ती स्वातंत्र्याची हमी देतं, तर कलम 20 शांततापूर्ण सभा आणि संघटना स्थापनेचा हक्क प्रदान करतं. ICCPRचं कलम 19 आणि 21 याच हक्कांचं संरक्षण करतात. या विधेयकातील अस्पष्ट बेकायदेशीर कृतीची व्याख्या आणि सरकारला कोणत्याही व्यक्ती आणि संघटनेला राष्ट्रविरोधी ठरवून कारवाई करण्याचे व्यापक अधिकार यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शांततापूर्ण आंदोलन आणि व्यक्ती स्वातंत्र्य याबाबत असलेल्या UDHRच्या कलम 3 यांचं उल्लंघन होऊ शकतं. तसंच ICCPRचं कलम 9 मनमानी अटक आणि ताब्यात घेण्यास प्रतिबंध करतं. परंतु या कायद्याच्या तरतुदींमुळे व्यक्तींना न्याय्य प्रक्रियेशिवाय तुरुंगात डांबलं जाऊ शकतं. विशेषतः कारवाईसाठी पारदर्शकता आणि जबाबदारीचा अभाव असल्याकारणानं अनेक आंतरराष्ट्रीय कायद्यांचा यामुळे भंग होतो. याबाबत राज्यातल्या प्रमुख विरोधी पक्षांचं काय म्हणणं आहे हे पाहूया. विरोधी पक्ष आणि सामाजिक संघटना यांचे कार्यकर्ते यांचं ठाम मत आहे की हे विधेयक लोकशाही विरोधी आहे. वकील आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या असणाऱ्या रंजना गवांदे यांनी BBC मराठीशी बोलताना म्हटलं की या कायद्याची व्याख्या इतकी रुंद आहे की त्यात कोणीही अडकू शकतं, मग तो आंदोलक असो, पत्रकार असो किंवा लेखक. त्यांनी सरकारला आवाहन केलंय की यावर खुली चर्चा व्हावी. जनआंदोलनांचा राष्ट्रीय समन्वय म्हणजे PUCL यासारख्या संघटनांनी म्हटलंय की हा कायदा आणीबाणीच्या काळातल्या दडपशाहीसारखा आहे. मुंबईतल्या azad maidan आत आजच या विधेयकाविरोधात डाव्या पक्षांच्या नेतृत्वात विरोधी पक्षांची मोठी सभा भरवण्यात आली होती, ज्यात अनेक सामाजिक संघटनांनीही भाग घेतला. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते प्रकाश रेड्डी इंडी जर्नलशी बोलताना म्हणाले, jansuraksha विधेयक घटनात्मक तरतुदीच्या विरोधात असून हुकुमशाही पद्धतीनं स्वतःच्या हक्कांसाठी लढणाऱ्यांना चिरडण्यासाठी आणलं गेलंय. राज्य सरकार जनतेच्या मूलभूत गरजा न पूर्ण करू शकल्यामुळं याविरोधात उभं राहणारे जनआंदोलनं मोडून टाकण्यासाठी अर्बन नक्षलच्या नावाखाली त्यांच्यावर कारवाया करण्याचा हेतू यामागं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे म्हणाल्या, सत्ता जरी महायुती सरकारची असली तरी संविधान आणि आपल्या एकजुटीच्या ताकदीनं या विरोधात लढा देता येऊ. तरी संविधान आणि आपल्या एकजुटीच्या ताकदीनं या विरोधात लढा देऊ. काल ज्याप्रमाणे हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला त्याप्रमाणे हे विधेयक देखील मागे घ्यायला सरकारला भाग पाडू.
सरकारच्या भूमिकेच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या प्रत्येकाला विना चौकशी तुरुंगात टाकलं जाईल. यामुळे सर्व डावे, समाजवादी आणि महाविकास आघाडीतील पक्ष संघटनांनी या विधेयकाविरुद्ध लढा कायम ठेवण्याचा निर्धार केलाय, असं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे शैलेंद्र कांबळे इंडी जर्नलशी बोलताना म्हणाले. यावेळी सभेत बोलताना uddhav thackeray म्हणाले, 2017-18मध्ये लाखोंच्या संख्येनं निघालेल्या शेतकरी मोर्चाला नक्षलवादी संबोधण्याचं पाप भाजपनं केलं होतं. आज सरकारकडं जरी पाशवी बहुमत असलं तरी रस्त्यावर मात्र आपली सत्ता आहे. त्यामुळं ज्याप्रमाणे हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी माणूस पक्षभेद विसरून एकत्र आला आणि सरकारला त्यानं गुडघ्यावरती आणलं, त्याचप्रमाणे या विधेयकाच्या विरोधात महाराष्ट्रातली सर्व जनता आणि पक्षांनी एकत्र येऊन या सरकारला पुन्हा गुडघ्यावरती आणायचं. हा कायदा समाजातली एकता आणि लोकशाहीवर असलेला जनतेचा विश्वास यांना धक्का देऊ शकतो. जेव्हा सरकार अशा कायद्यांद्वारे लोकांच्या बोलण्यावर, आंदोलन करण्यावर बंधनं घालतं, तेव्हा समाजात दरी निर्माण होते. विशेषतः जे समुदाय आधीच उपेक्षित आहे त्यांच्या दडपशाहीसाठी याचा उपयोग होतो. हे इतिहासानं अनेकदा दाखवलंय. हे विधेयक संविधानानं दिलेल्या मूलभूत हक्कांवर आघात करतं. संविधानातल्या कलम 19मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कलम 21मध्ये व्यक्ती स्वातंत्र्याची हमी दिली आहे. पण या कायद्यामुळं हे हक्क धोक्यात येत आहेत. लोकशाहीत सरकारला प्रश्न विचारणं, त्यांच्यावर टीका करणं आणि आंदोलन करणं हा जनतेचा हक्क आहे. पण जर हा हक्कच काढून घेतला तर लोकशाही नावापुरतीच राहील. महाराष्ट्र विशेष jansuraksha विधेयक 2024 हा फक्त एक कायदा नाही आहे, तर त्यामागे एक मोठा राजकीय आणि सामाजिक धोका आपल्यासमोर उभा आहे. सरकार देशाच्या सुरक्षेच्या कारणांना पुढं करत असलं तरी यातले अनेक धोके आणि त्याचे परिणाम यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. कारण लोकशाही ही सरकारची नाही तर आपल्या सगळ्यांची आहे, म्हणजे जनतेची आहे. त्यामुळे या कायद्याचं नाव jansuraksha कायदा नसून खरं तर जनतेपासून सुरक्षा असं असायला हवं, हे स्पष्ट आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं, तुम्ही काय विचार करता, आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा indie journal.